नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज आवळ्यापासून मस्त अशी आज आपण रेसिपी बनवणार आहोत वेगळ्या पद्धतीने आहे आणि खूप अशी गुणधर्म आणि आपल्या केसांसाठी, स्किनसाठी, डोळ्यांसाठी तुम्ही म्हणाल तर सगळ्या आजारांवरती आवळा हा खूप असा बहुगुणी औषध बनवू शकता तुम्ही. आणि खूप असा आता बाजारमध्ये भरपूर असा हिरवेगार आवळे आलेले आहेत, तर नक्की तुम्ही हे वर्षभर करून ठेवलं तरी टिकून राहतं. झटपट होणारे कमी साहित्यामध्ये आणि खूप असं हेल्दी आहे. तुम्ही दररोज सकाळ संध्याकाळ एक चमचा खाऊ शकता मैत्रिणींनो. त्या म्हणजे ते खाल्ल्यानंतर तुमचे केस असे आपण आवळा खाऊ शकत नाही, वेगळ्या रेसिपीने बनवलं, गूळ वगैरे टाकून बनवलं तर छान लागतं खायला, तुरट लागत नाही, आपण नुसता खाऊ शकत नाही. तर चला आज मी तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करत आहे. करून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेरही ठेवलं तरी चालेल. आपले केसांसाठी खूप उपयुक्त आहे, डोळ्यासाठी, स्किनसाठी, तुमचे समजा गुडघे वगैरे दुखत असतील म्हणजे हे खूप असं सगळ्या आजारांवरती आहे. आणि याच्या आयुर्वेदामध्ये याचा खूप अशा औषधांमध्ये वापर केला जातो मैत्रिणींनो. केसांसाठी तर खूप उपयुक्त आहे माझ्या मैत्रिणींसाठी. तर नक्की मैत्रिणींनो मी तुम्हाला रेसिपी दाखवत आहे, तर नक्की करून तुम्ही बरणीमध्ये फ्रीजमध्ये 12ही महिने तुम्ही खाऊ शकता, बिलकुल खराब होत नाही. उलट आपण जेवढं जास्त बनवून ठेवतो ना ते मुरल्या जातं, म्हणजे त्याच्यातला अर्क हा सगळा व्यवस्थित मिक्स होतो आणि छान अर्कही उतरतो. तर चला आपण सुरुवात करूया मैत्रिणींनो. तर मी ते अर्धा किलो आवळा घेतलेले, आवळा स्वच्छ धुवून आणि पुसून घ्या. त्यानंतर आपल्याकडे छोटी किसणी असते, त्याच्यावरती आपण किसून घेणार आहोत. तर इथे बघा किसून झाले, तुमच्याकडे मोठी असेल तिने किसलं तरीही चालेल. आणि किसून घेतल्यानंतर आपल्या ज्या बिया उरतात ना मैत्रिणी, त्याचा पण आपण फायदा घेणार आहोत, फेकणार नाही आहोत. त्या काय करायच्या, एका पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आणि ते पाणी गाळून प्यायचं मैत्रिणींनो, तेही छान लागतं. म्हणजे कुठल्याच आपला पार्ट आपला फेकला जात नाही, तर आपल्याला त्याचा उपयोग होतो. त्यानंतर इथे मी कढई ठेवून घेतलेली. आपल्याला इथे कोणतंही भांडं तुम्ही घेणार असाल तर जाडबुडाचं घ्या, कारण आपल्याला एकदम सुक्कं असं बनवायचं आहे, खराब नाही झालं पाहिजे असं बनवून आपल्याला भरपूर अशा प्रमाणात ठेवायचं आहे. जाडबुडाचं भांडं घ्या. आता मी आवळा टाकून घेतलेला आहे. गुळाचा वापर करायचा मैत्रिणींनो, इथे गोळ पण भरपूर असा हेल्दी आहे, साखरेचा वापर करू नका. तर मी बघा गूळ आणि थोडा गूळ जास्त झाला तरीही चालेल. तर इथे मी गूळ आणि आवळा टाकून घेतलेला आहे कढईमध्ये. जाडबुडाची कढई घ्या आणि नक्की मैत्रिणींनो हे तुम्ही करून बघा. भरपूर अशा वेगवेगळ्या रेसिपीज आवळ्याच्या आहेत, तुम्ही वर्षभर खाऊ शकता. म्हणजे आपण एक चमचा सकाळी आणि एक चमचा संध्याकाळी तुम्ही केव्हाही खाल्लं तरी चालेल, याचा काही त्रास वगैरे बिलकुल होत नाही. मी पूर्ण वर्षभराचा बनवून ठेवते मैत्रिणी, असा अर्धा अर्धा किलो थोडे थोडे आवळा आणून फ्रीजमध्ये एका मोठ्या बरणीत, त्याने स्किन पण आपली छान, केस सगळं छान राहतं, डोळे पण आपल्याला सी विटॅमिन मिळतं. खूप छान असा आयुर्वेदामध्ये पण याचा खूप भरपूर असा वापर केलेला जातो. तुमचे केस गळत असतील तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला डोळ्यांना त्रास होत असेल तर नक्की बनवा आणि फ्रीजमध्ये ठेवून तुम्हाला हवं त्या भरपूर प्रमाणात खा. खूप असा फायदेमंद आपल्याला ही रेसिपी आहे. रेसिपी थोडी जरी आवडली तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला मैत्रिणींनो विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर आता गूळ हळूहळू वितळायला लागलेला, गॅस कमी ठेवायचा आहे मैत्रिणींनो, कारण आपण इथे कच्चे आवळे घेतलेले, आपल्याला व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. गुळामध्ये शिजले गेले पाहिजे. गुळाला पाणी वळतं, त्याच्यामध्येच आपला आवळा आणि किसून घेतलेले एकदम बारीक झालेले, त्याच्यामुळे शिजायलाही वेळ लागत नाही, लगेच शिजल्या जातात. तर गुळाचं प्रमाण थोडंसं मैत्रिणींनो जास्त ठेवा, काही फरक पडत नाही थोडंसं गोड लागलं तर. तर इथे आपलं बघा आता आवळा आणि गूळ व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता इथे आपला आवळा शिजून पण झालेला आहे. बघा कलर पण मस्त आलेला आहे, त्याच्यातलं पाणी पूर्ण सुकलेलं आहे. त्याच्यामध्ये काय काय टाकायचं बघा मैत्रिणींनो. तर मी याच्यामध्ये 1 ते 2 तुकडा आपल्याला याच्यामध्ये दालचिनीचे टाकायचे, छान फ्लेवर येतो. म्हणजे दालचिनी पण आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे, आपल्या डोळ्यांसाठी, केसांसाठी. तुमचं पोट साफ होत नसेल तर नक्कीच त्याचा यामध्ये वापर करा. आणि इथे 4 ते 5 वेलची पण घेतलेल्या आहेत मी. वेलचीची साल फेकू नका, अशीच टाका. वेलची कुटू वगैरे नका, अशीच टाका, छान फ्लेवर उतरतो आवळ्यामध्ये. तरी मी ते 5 वेलची घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपण सुंठ पावडर टाकणार आहोत. तुम्ही सुंठ पावडर टाकून बघा मैत्रिणी, खूप छान खायला लागतं. आता आपलं पाणी म्हणजे पूर्ण सुकलेलं आहे आवळ्याचं, छान असा शिजून झाला आहे. आणि शेवटी टाका, तुम्ही हे जे टाकणार आहात ना शेवटी टाका, म्हणजे त्याचा फ्लेवर जसाचा तसा राहतो. तर त्यानंतर मी 1 चमचा सुंठ पावडर, काही असं प्रमाण नाही मैत्रिणी याचं, तुम्हाला हवं तेवढं वापरू शकता. आणि खाण्यामध्ये टेस्टला पण वेगळं लागतं आणि खूप छान लागतं मैत्रिणी. मी जवळजवळ इथे 1.5 चमचा टाकलेली आहे सुंठ पावडर, मला आवडते सुंठ पावडर. सुंठ पावडर टाकून घेतली. त्यानंतर परत एकदा गॅस बंद करायचा मैत्रिणींनो आणि मिक्स करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण सुंठ पावडर टाकलेली, वेलची, दालचिनी टाकून घेतलेली आहे. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला एका बरणीमध्ये पॅक बंद हवेमध्ये फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवा, बिलकुल खराब होत नाही. आणि नक्की मुलांना पण द्या खाण्यासाठी, चपातीला लावून देऊ शकता किंवा तुम्ही ब्रेडलाही लावून देऊ शकता, खूप छान लागतं मैत्रिणींनो. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एक कॉमेंट करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.